तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मी तुमचा होस्ट Pandurang Gawali. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण सह्याद्रीमध्ये भटकंती करायला आलो आहे आणि आज आपण निवडलेला आहे नाशिक जिल्ह्यातील अंकाई-टंकाई हा किल्ला. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय टंकाई आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय अंकाई. इथून स्टार्टिंगपासूनच आपल्याला पायऱ्या चालू होतात आणि वरती गेल्यावर मी तुम्हाला गडावरती काय काय पाहायला मिळतं ही सगळी माहिती या ब्लॉगमध्ये तुम्हाला देणार आहेत. तर चला ट्रेक स्टार्ट करू. मित्रांनो पहा, स्टार्टिंगपासूनच पायऱ्यांचा मार्ग चालू होतो. या ठिकाणी तुम्ही गाडी पार्किंग वगैरे करू शकता. या ठिकाणी स्टॉल पण लावलेले आहेत आणि इथून स्टार्टिंगपासून तुम्ही पायऱ्यांचा मार्ग चालू होतो. तर इथून आपल्याला वरती जायचं आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा ठिकाणी हा अंकाई किल्ला आणि हा टंकाई किल्ला, याच्या मध्यभागी आपल्याला यश पाहायला मिळतो. इथून अंकाईला आणि इथून टंकाईला जायला आपल्याला मार्ग आहे. या ठिकाणी 10व्या ते 13व्या शतकातल्या लेणी पाहायला मिळतात, ते जाऊ आणि ते पाहू आपण. काही अंतर वरती चढून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्या लेण्या पाहायला मिळतात. या ठिकाणी एक समोर पाण्याचं टाक आहे, आतमध्ये पण आपल्याला लेण्या आणि गुहा पाहायला मिळतात. वरती पण काही आहे ते पण पाहू आपण. तर आतमध्ये जाऊन पाहू ह्याचं स्ट्रक्चर कसं आहे. पूर्ण एका खडकामध्ये कोरलेली गुहा ही. अंकाई किल्ला हे पश्चिम भारतातील सातमाळा पर्वतरांगांमध्ये आढळणारे ऐतिहासिक ठिकाण आहे. हे महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात आढळते. हा किल्ला देवगिरीच्या यादवांनी बांधलेला आहे. आपल्याला या ठिकाणी त्या लेण्या पाहायला मिळतात. पूर्ण भरपूर अशा लेण्या आणि खडकांमध्ये कोरलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. आत्ता सध्या इथे दरवाजे वगैरे लावण्यात आले किंवा तुम्ही पाहू शकता पूर्ण स्ट्रक्चर. या किल्ल्याचा एकंदरीत इतिहास पाहायला गेलं तर शहाजहानचा सेनापती खान खनन यांच्या नेतृत्वाखाली मुघलांनी 1635 मध्ये किल्ल्याच्या सेनापतीला लाच देऊन हा किल्ला जिंकला. 1665 मध्ये थेवेनॉट या किल्ल्याचा उल्लेख सुरत आणि औरंगाबाद शहरांमधील प्रवासाचा एक टप्पा म्हणून करतात. 1752 मध्ये अंकाई शेवटी मोगलांच्या ताब्यात गेला. भालकीच्या तहानंतर हा किल्ला मराठा साम्राज्यात दाखल झाला. त्यानंतर 1818 मध्ये हा किल्ला पुन्हा ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. खाली पाहू शकता तुम्ही 10व्या ते 13व्या शतकामधील लेण्या, त्या पूर्ण दाखवता नाही आल्या कारण इथे भरपूर वानर वगैरे होते, त्याच्यामुळे मी वरती निघून आलो. आपण सध्या आता किल्ला अंकाई किल्ला आणि टंकाई किल्ला एक्सप्लोअर करू. 15 ते 20 मिनिटाच्या चढ्यानंतर आपल्याला गडाचा पहिला दरवाजा लागतो.
तुम्ही पाहू शकता गडाचा पहिला दरवाजा एकदम सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणून बघा, त्या ठिकाणी माझं बोर्ड दिसतंय, तिथे आपण गाडी पार्किंग केली. थोडं एक 5 मिनटं चढाई केल्यानंतर आपल्याला काही 10 ते 13 लेण्या पाहायला मिळतात की 10व्या ते 13व्या शतकामध्ये बांधलेल्या आहे. इथून वरती आलं तर आपल्याला गडाचा पहिला दरवाजा पाहायला मिळतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी टंकाई Fort.
किल्ल्यावर आल्याला आपल्याला एक गोष्ट जाणून येते की किल्ल्यावर असणारे सर्व दरवाजे आपल्याला सुस्थितीमध्ये पाहायला मिळतात व त्या दरवाजांचा आकार हा गोमुखी आकाराचा असून.
पहिल्या दरवाज्यातून वरती आल्यानंतर आपल्याला वरती एक खिंड पाहायला मिळते. या खिंडीच्या मध्ये आपण या ठिकाणी टंकाई फोर्टला जाऊ शकतो आणि इकडून पुढे वरती आल्यानंतर इकडं अंकाई फोर्टला जाऊ शकतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या दरवाज्यातून वरती आले ना या ठिकाणी खिंड लागते. खिंडीच्या तुम्हाला उजव्या साईडला आपल्याला टंकाई Fort पाहायला मिळतो आणि इकडे डाव्या साईडला आपल्याला अंकाई Fort पाहायला मिळतो. तर आता आपण चाललोय अंकाई फोर्टवरती. या ठिकाणी आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा पाहायला मिळतो मित्रांनो, आणि हा पण दरवाजा एकदम सुस्थितीमध्ये पाहायला मिळतो. तुम्ही पाहू शकता. दरवाजाच्या आतमध्ये आलो ना आपल्याला पहारेकरांच्या देवड्या पाहायला मिळतात, हे की प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला आढळतात आणि एकदम सुस्थितीमध्ये याची भिंत व दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, दरवाज्यातून वरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तुम्ही पाहू शकता विहिरीच्या आकाराचं पाण्याचं टाकं आहे आणि ह्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्याला एक दगडामध्ये कातळामध्ये कोरलेली गुहा पाहायला मिळते समोरूनच. इथून दरवाज्यातून आत आलो ना या ठिकाणी आपल्याला गुहा आणि पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. आता आपल्याला इथून वरती जायचंय. या ठिकाणी गडाचे अजून छोटेसे 2 दरवाजे पाहायला मिळतात आणि या दरवाजामधल्या पायऱ्या आहेत त्या एकदम स्टीपमध्ये, जसं की आपण हरिहरगडला किंवा तिकोना किल्ल्याला पाहायला मिळतात अशा पायऱ्या या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, अंकाई किल्ल्याचा बाले किल्ल्याचा हा शेवटचा दरवाजा पार करून आपण येतो ह्या मोकळ्या पटांगणात. ह्या मोकळ्या पटांगणात आलं ना ह्या साईडला आपल्याला एक छोटीशी रूम पाहायला मिळते. हे की दर्ग्या टाईप पण आढळते. I think हा दर्गा आहे का रूम आहे हे काही सांगता यायचं नाही आहे, पण इथून आपल्याला वरती अजून थोडं वरती टॉपला जायचं आहे, ते काय आहे आपण पाहूया. पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक पाण्याचं टाकं पाहायला मिळते.
तुम्ही बघा, आता सध्या हे पाण्याचं टाकं कोरडं आहे, भरपूर ऊन आहे, उन्हाळा पण आहे त्याच्यामुळं. आणि या ठिकाणी पण आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. ॲक्च्युली हे पुरातनकाली पाण्याचं टाकं आहे आणि ह्याला वरती आत्ताच्या काळात संवर्धन करण्यात आले. तुम्ही पाहू शकता, भरपूर मोठं पाण्याचं टाकं आहे. ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, काही गुहा पाहायला मिळतात दगडांमध्ये कोरण्याला. आणि ह्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्याला गोशाळा पाहायला मिळते. किल्ल्यावर मी पहिली गोशाळा पाहतो. या इथून मागं या जेवढे किल्ले केले तेवढे कुठेही मला गोशाळा पाहायला नाही मिळाली. I hope कशामुळे असेल काय माहीत नाही, पण पलीकडे पाहू शकता टंकाई किल्ल्यावर काही गाया वगैरे चरताना पाहतोय मी. आणि त्या किल्ल्यावर आपल्याला काय पाण्याची टाकी आणि एक महादेव मंदिर एवढेच वास्तू पाहायला मिळतात. आणि दरवाजा पण तिथला सुस्थितीमध्ये तुम्ही पाहू शकता. टंकाई किल्ल्यावरचा हा दरवाजा आणि समोर पाहताय तुम्ही महादेव मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला पाण्याची टाकी पाहायला मिळते. माझ्या पाठीमागं पाहू शकता, आपण येथून आलो, वरती काही बाले किल्ला आहे, एक झेंडा वगैरे आणि थोडासा एक बुरुज आहे, म्हणून वरती न जाता आपण सरळ आलो. आणि या ठिकाणी मला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, चौकोनी पाण्याचं टाकं. आणि ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट मध्यभागी आपल्याला एक मंदिर पाहायला मिळतं. हे कशाचं मंदिर आहे आपण ते पाहू. ॲक्च्युली हा महादेवाची पिंड पाहायला मिळते तिथे, तुम्ही पाहू शकता. आणि पाण्याचं टाक आहे, खडकांमध्ये कोरलेलं आहे. अंकाई किल्ल्यावरती या ठिकाणी एक पण भलं मोठं तळं पाहायला मिळतं आपल्याला, आपण तलाव पण म्हणू शकतो याला. आणि याच्या खडकांमध्ये छोटे छोटे पाण्याचे टाके आहेत आणि तळ्याच्या एक्झॅक्ट बाजूला हे एक छोटंसं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तळं पण म्हणू शकतो किंवा पाण्याचं टाकं पण म्हणू शकतो आपण याला. अंकाई किल्ल्याच्या शेवटच्या स्टॉपला आलो या मित्रांनो. हे बघा, अंकाई किल्ल्याच्या शेवटच्या टोकाला आहे मी. या ठिकाणी आपल्याला एक दर्गा पाहायला मिळते. दर्ग्याच्या एक्झॅक्ट साईडचा प्रदेश आहे. या ठिकाणी आपल्याला थम्सअप, तुम्ही बघा अंगठ्याच्या आकाराचा एक पेनाकल पाहायला मिळतो. झूम करून दाखवतो, हे पहा अंगठ्याच्या आकाराचा. त्याच्यावर ट्रेकर्स मंडळी वगैरे क्लाइम्बिंग वगैरे पण करतात. आणि याच्या एक्झॅक्ट ह्या साईडला आपल्याला कात्राई किल्ले वगैरे पाहायला मिळतात. आणि हा पूर्ण प्रदेश या ठिकाणी मनमाड शहर आहे. या समोर मी या ठिकाणी पूर्ण मनमाड शहर पाहायला मिळतं. त्याच्या पलीकडे मालेगाव, नांदगाव, धुळे, चाळीसगाव ह्या साईडला आहे. आणि एक्झॅक्ट हा अंकाई किल्ल्याचा टॉपचा भाग आहे, जे की बाले किल्ला म्हणू शकतो. आणि पलीकडे आपल्याला टंकाई किल्ला, टंकाई किल्ल्यावर आपल्याला एक महादेव मंदिर, काही पाण्याची टाकी एवढ्याच वास्तू पाहायला मिळतात. आणि एक दरवाजा आहे जो की सुस्थितीमध्ये पाहायला मिळतो आपल्याला.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अंकाई किल्ल्याचा हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. ती शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटू अशा नवीन किल्ल्यासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.